नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओ केला आणि तो अर्धवट बंद झाला आणि त्यानंतर जो आपण दुसरा व्हिडिओ केला त्याच्यामध्ये माईकच बंद होता, सो त्यामुळे आवाज काहीच त्याच्यामध्ये रेकॉर्ड नाही झाला. सो परत एकदा आपण त्याची रेकॉर्डिंग करत आहोत. या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी Combine गट ब पूर्व परीक्षा होणार आहे आणि Combine गट क पूर्व परीक्षा होणार आहे दोन हजार पंचवीसच्या या दोन्ही परीक्षा आहेत. कारण आता याच्या आधीच्या काही दोन परीक्षा झाल्या तर त्या दोन्ही परीक्षा दोन हजार चोवीसच्या होत्या आणि आता नोव्हेंबरमध्ये जी परीक्षा होणार आहे तर ती नऊ नोव्हेंबरला होणारी परीक्षा आणि मग त्याच्यानंतर होणारी जी परीक्षा आहे गट क ची, या दोन्हीही नोव्हेंबर आणि डिसेंबर अशा दोन्ही गट ब पूर्व आणि गट क पूर्व अशा दोन परीक्षा यावर्षी होणार आहेत. सो त्यासाठी म्हणून आयोगाने जो दिलेला सिलेबस आहे आपल्याला, तर हा जो सिलेबस आहे याच्यामध्ये कोणती पुस्तकं आहेत या पुस्तकांमधून तुमचा जवळजवळ ऐंशी टक्के सिलेबस आहे, हा ऐंशी टक्के सिलेबस याच्यामधून पूर्ण होतो. अशा पुस्तकांबद्दल आपण बोलूया आणि नंतरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच्यातला प्रत्येक विषय आणि त्या प्रत्येक विषयाची डिटेल strategy काय असायला पाहिजे याच्याबद्दल आपण बोलू. ठीक आहे. सो बघा, सगळ्यात आधी महत्त्वाचं म्हणजे याच्यात एक पेपर आपला असणार आहे शंभर मार्कांचा, जो जी एसचा पेपर असेल आणि त्या जी एसच्या पेपरमध्ये सगळाच अभ्यास आहे. मग आपल्याला मग पॉलिटी असेल, इकॉनॉमिक्स असेल, जॉग्रफी आहे, हिस्ट्री आहे, सायन्स आहे, करंट अफेअर्स आहे आणि मॅथ्स रिझनिंग आहे, हे सगळं आहे. आयोगाने आपल्याला एकेका शब्दामध्ये आणि एकेका ओळीमध्ये हा अभ्यासक्रम जो आहे हा दिलेला आहे. शंभर मार्कांची आपली परीक्षा आहे, वन फोर्थ निगेटिव्ह असते. आणि मग आता जसं आपण बघितलं मागच्या वर्षी की Combine गट ब पूर्व परीक्षेसाठी साडेबासष्ट इतका आत्तापर्यंतचा सगळ्यात हायेस्ट कट ऑफ लागलेला होता आणि एकोणसाठ ओपन फिमेल आणि साडेबासष्ट ओपन मेल असा कट ऑफ लागलेला होता. याच्यावरून एक गोष्ट आपल्याला कळते की दिवसेंदिवस स्पर्धा ही खूप जास्त वाढलेली आहे आणि त्यामुळे नुसती पुस्तकं नुसती पुस्तकं आणि नुसती घोकंपट्टी करण्यापेक्षा आपण जो अभ्यास करतोय हा आपल्या परीक्षेसाठी बरोबर आहे का, आपण जो अभ्यास करतोय तो योग्य मार्गाने करत आहोत का आणि जे परीक्षेला पाहिजे ते आपण करतोय का, की आपण काहीतरी दुसऱ्याच गोष्टी करत आहोत. तर या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला व्यवस्थित कळतील तरच कोणतीही परीक्षा मग असू दे, ती परीक्षा तुम्हाला चांगल्या मार्कांनी पास करता येते. ठीक आहे. सो बघा, इथे सगळ्यात आधी दिलेला आहे आपल्याला इतिहास. याच्यामध्ये आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास असा त्याच्यामध्ये संदर्भ आहे, म्हणजे अभ्यासक्रम लिहिलेला आहे. आता या अभ्यासक्रमामध्ये आधुनिक भारताचा इतिहास आपल्याला अभ्यासायचा आहे, पण तो महाराष्ट्राच्या संदर्भात अभ्यासायचा आहे. आता याच्यासाठी कोणतं पुस्तक आहे की ज्याच्यामधून आपला हा सगळा अभ्यासक्रम कव्हर होतो, तर ते आहे समाधान महाजन सरांचं जे पुस्तक आहे. तर समाधान महाजन सरांचं पुस्तक, या पुस्तकामधून कोणकोणत्या परीक्षांचा अभ्यास आपला कव्हर होतो, तर राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस, Combine गट ब पूर्व परीक्षा, Combine गट क पूर्व परीक्षा, Combine गट ब आणि गट क यांच्या मुख्य परीक्षा आणि येणाऱ्या सर्व सर्वच्या सर्व सरळ सेवा याच्यामध्ये कुठेही आधुनिक भारताचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास याचा जर उल्लेख असेल तर तो सगळ्याच्या सगळा अभ्यासक्रम समाधान महाजन सरांच्या पुस्तकामधून कव्हर होतो. यावर्षी दोन हजार पंचवीस पासून राज्यसेवेचा पॅटर्न बदललेला आहे आणि त्यामुळे राज्यसेवा मुख्यला सुद्धा हेच पुस्तक, हे एकच पुस्तक असं होतं की ज्याच्यामधून सगळ्याच्या सगळा आपला अभ्यासक्रम पूर्ण व्हायचा. मात्र आता सिलेबस बदललेला आहे, पॅटर्न बदललेला आहे आणि त्यामुळे राज्यसेवा मुख्यला आता हे पुस्तक आपल्याला कामाला येणार नाही. म्हणजे संदर्भ किंवा धार्मिक सा सामाजिक चळवळी आहेत किंवा आपल्याला जर चले जाओ चळवळ असेल किंवा छोडो भारत आंदोलन असेल, सविनय कायदेभंगा संदर्भात माहिती लिहा असं जर आलं तर आपण अशा गोष्टी लिहू शकतो त्याच्यातून. पण या पाच परीक्षा आहेत मुख्य ज्या आत्ता म्हणालो आपण, तर त्या पूर्व आणि मुख्य परीक्षांना अगदी योग्य असा हा एकच हे आहे संदर्भ ग्रंथ म्हणा किंवा पुस्तक म्हणा की ज्याच्यातून तुमचा सगळ्याचा सगळा अभ्यासक्रम पूर्ण होतो. त्यानंतर पुढचा आहे, आता याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट जर आपण म्हटली, जर या शब्दाला जर आपण अजून डिकोड केलं की आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास म्हणजे काय, तर आपण आधुनिक भारताचा इतिहास अभ्यासताना असहकार चळवळ आहे ही आपण असहकार चळवळीचा अभ्यास करतो. पण मग असहकार चळवळ ज्यावेळेस चालू होती तर त्यावेळेस आपण उत्तर प्रदेश चौरी चौरा संघट घटना जी झाली ती हा सगळा आपण अभ्यास करतो, एकोणीसशे बावीसची एकोणीसशे तेवीसची किती पोलीस मृत्युमुखी पडले वगैरे सगळं अभ्यासतो. पण ती जी असहकार चळवळ ज्यावेळेस झाली त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये काय चालू होतं, तर महाराष्ट्रामध्ये कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्या महाराष्ट्रामध्ये असहकार चळवळीच्या वेळेस महाराष्ट्रामध्ये होत होत्या, तर तो अभ्यास आपल्याला विशेषतः महाराष्ट्राचा इति इतिहास याच्यामध्ये आपल्याला अभ्यासायचा आहे. जसं आपण छोडो भारत आंदोलन असेल एकोणीसशे बेचाळीसचं, तर त्या छोडो भारत आंदोलनाच्या वेळेस जसं आपण मिदनापूर जे आहे बिहारचं, बंगालचं इथली जशी प्रतिसरकार अभ्यासतो तसं आपल्याला क्रांतिसिंह नाना पाटील यांचं सातारामधलं जे प्रतिसरकार आहे ते आपण अभ्यासतो. मग तो जो संदर्भ आहे हा संदर्भ कुठून येतो, विशेषतः महाराष्ट्राच्या इतिहासामधून येतो. ओके, सो हा अभ्यास महाराष्ट्राच्या इतिहासामधून येतो आपल्याला. सो महाराष्ट्राचा विशेषतः महाराष्ट्राचा अभ्यास जेव्हा म्हणतो आपण त्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीचा अभ्यास करायचा असतो. ओके, एकच मिनिट. त्यानंतर पुढचं बघा, भूगोलाचा अभ्यास. आता हे एकच पुस्तक आहे, हा एकच पुस्तकाचा संदर्भ ग्रंथ म्हणून वापर करायचा, बाकी याच्यात आपल्याला काहीच अभ्यासायचं नाही. एकच मिनिट. सो जेव्हा आपण इतिहासाचा अभ्यास करतो त्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे आणि हे एकच पुस्तक आहे जे आता आपण जेवढ्या काही परीक्षांबद्दल बोललो आणि आपलीही जी ही Combine गट ब पूर्व परीक्षेचा आता सध्या आपण विचार केला तरी त्या परीक्षेसाठी अतिशय एकच संदर्भ ग्रंथ हा उपयोगी आहे आणि त्याच्याशिवाय दुसरं आपल्याला काहीही करण्याची गरज नाही. ठीक आहे, आणि त्याच्यासोबत आपल्याला काय करायचं असतं तर जे पी वाय क्यू आहेत आतापर्यंत आलेले तेवढ्यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे.
त्यानंतर पुढचा आहे विषय भूगोल. आता भूगोलामध्ये काय काय लिहिलेलं आहे, इथे एक एक शब्दाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह, म्हणजे महाराष्ट्राचा अभ्यास आपल्याला विशेष करायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यासह आपल्याला काय काय अभ्यास करायचा आहे, तर पृथ्वी आहे, जगातील विभाग आहेत, हवामान आहे, अक्षांश आहे, रेखांश आहे, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या आणि उद्योगधंदे, इतका सगळा अभ्यास आहे. आता याच्यामध्ये पृथ्वीचा जर आपण विचार केला तर मग या पृथ्वीचा सगळा अभ्यास आपल्याला करावा लागतो. त्यानंतर जगातील जे विभाग आहे त्या जगातील विभागांचा, हवामानाचा, अक्षांशांचा, रेखांशांचा या सगळ्याचा अभ्यास करायला लागतो. कारण आतापर्यंत जर आपण Combine पूर्व परीक्षेला आलेले जर आयोगाचे प्रश्न जर बघितले, मागचे सगळे जर पी वाय क्यू बघितले तर त्या पी वाय क्यूमध्ये रेखांश आहे, अक्षांश आहे, पृथ्वी आहे, वारे असतील, व्यापारी वारे असतील, पश्चिमी वारे असतील, कर्कवृत्त असेल, मकरवृत्त आहे, विषुववृत्त आहे, तर या सगळ्यावरती आयोगाने आतापर्यंत आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत. जमिनीचे प्रकार असतील, पर्जन्यमान असेल, नैऋत्य मोसमी वारे असतील, ईशान्य मोसमी वारे असतील, कशा पद्धतीने हवामानाचे प्रकार आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, जगामध्ये, या सगळ्यावरती आयोगाने जर विचारलेल्या प्रश्नांचा अभ्यास केला तर याच्यासाठी कोणकोणते संदर्भ ग्रंथ किंवा कोणकोणती पुस्तकं आहेत जी आपल्याला मस्ट आहेत वाचणं मस्ट आहे. यात सगळ्यात पहिलं म्हणजे महत्त्वाचं आहे सौदी सरांचं जे पुस्तक आहे भूगोलाचं, तर हा जो भूगोलाचा संदर्भ आहे याच्यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल आणि भारताचा भूगोल आणि मग जग असं सगळं एकच असं एक पुस्तक आहे, किंवा सौदी सरांचं महाराष्ट्राचा भूगोल असं पण एक वेगळं पुस्तक आहे. सो याच्यातलं कोणतंही पुस्तक जे तुमच्याकडे असेल त्याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि सोबतच सहावीपासून अकरावीपर्यंतचा अभ्यास, आणि अकरावीमध्ये स्पेशली एन सी ई आर टीचं जे पुस्तक आहे अकरावीचं, तर याचा आपल्याला अभ्यास करणं कंपल्सरी आहे. आता या ज्या सहावीपासून अकरावीपर्यंत ज्या जो काही अभ्यासक्रम आहे याच्यातल्या सगळ्या गोष्टी या सौदी सरांच्या या भूगोलाच्या पुस्तकामध्ये आणि जे मोठं जे पुस्तक आहे सौदी सरांचं महाराष्ट्र, भारत आणि जग असं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये सगळा हा भाग कव्हर होतो. पण ज्यावेळेस आपण असं सहावीपासून अगदी स्टेट बोर्डपासून जेव्हा अभ्यास करतो तेव्हा त्याच्या बेसिक सगळ्या संकल्पना आहेत, तर त्या सगळ्या बेसिक संकल्पना आपल्याला क्लिअर व्हायला मदत होते. सहावीपासून दहावीपर्यंत ज्या पुस्तकामध्ये ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी अकरावी एन सी आर टीच्या पुस्तकात एकत्र सुद्धा दिलेल्या आहेत, पण हे पुस्तक इंग्रजीमध्ये आहे आणि त्यामुळे ते जर समजायला तुम्हाला कठीण जात असेल तर सहावीपासून दहावी, पण दहावी मात्र जुनं जे पुस्तक होतं तर तो आपल्याला अभ्यास करायचा आहे. अकरावीच्या पुस्तकात काही फक्त भारत आणि ब्राझील असं त्यांचं काहीतरी कंपॅरिझन करून दिलेलं संपूर्ण दहावीचं नवीन पुस्तक आहे भूगोलाचं, तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला माहिती आहे. सो त्याच्यामुळे ते पुस्तक आत्ता आपल्याला कामाला नाही आहे, दहावीचं जे नवीन भूगोलाचं पुस्तक आहे ते. सो त्यामुळे पाचवी, सहावी, सातवी, आठवी, पाचवी नाही वाचलं तरी चालेल, सहावी, सातवी, आठवी, नववी, मग या पुस्तकांमध्ये काय आहे तर या पुस्तकांमध्ये पृथ्वी आहे सगळं, मग त्याचं परिवलन असेल, पृथ्वीचं परिभ्रमण असेल, भरती असतील, ओहोटी असतील, चंद्रग्रहण असेल, सूर्यग्रहण असेल, कर्कवृत्त आहे, मकरवृत्त आहे, अक्षांश आहेत, रेखांश आहेत, किती किती रेखांशांमध्ये फरक आहे, किती टोटल अक्षवृत्त आहेत, किती टोटल रेखावृत्त आहेत, दोन रेखावृत्तांमध्ये किती फरक आहे, दोन अक्षां अक्षवृत्तांमध्ये किती फरक आहे, या सगळ्याचा हवामानावरती कसा कसा परिणाम होत जातो, ऋतू असतील, हे ऋतू कसे बदलत जातात, दिवस रात्र, या सगळ्याच्या सगळ्या गोष्टींचा एकदम डिटेलमध्ये आपण अभ्यास करतो. भूकंप असतील, भूकंपांच्या वेगवेगळ्या लहरी असतील, ज्वालामुखी असतील, ज्वालामुखींचे प्रकार असतील, त्यानंतर हिमनदी आहे, नदी आहे, वारा आहे, समुद्राच्या लाटा आहेत, यांच्यापासून निर्माण होणारी भूरूपं कोणती आहेत, हा सगळा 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 अभ्यास आपण या याच्यामध्ये करत असतो. जेव्हा आपल्याला सहावीपासून अकरावीपर्यंतची प्रॉपर आपण N C R T N C R T नाही फक्त अकरावीचं एन सी आर टी आणि बाकी सगळी आपली स्टेट बोर्ड वाचायची आहे, ठीक आहे, कारण ती मराठीमध्ये लिहिलेली आहेत आणि ती खूप चांगली आपल्याला समजतात. आणि त्यासोबतच सौदी सरांचं जे पुस्तक आहे हे सौदी सरांचं पुस्तक आपल्याला कंपल्सरी करायचंच आहे, ठीक आहे. त्यानंतर आहे पुढचं अर्थव्यवस्था. आता अर्थव्यवस्थेसाठी दोन पुस्तक आहेत, एक तर आहे देसले सर पार्ट वन, हां देसले सरांचं पार्ट वन जे आहे हे पार्ट वन आपल्याला फक्त कामासाठी आहे, पार्ट टू आपल्या कामासाठी तितकं नाही आहे, कारण जो हा अभ्यासक्रम इथे लिहिलेला आहे भारतीय अर्थव्यवस्था तर तो पार्ट वन मधून आपला कव्हर होतो. आणि सोबतच हे जर पुस्तक तुम्हाला थोडंसं मोठं वाटत असेल किंवा जास्त डिटेलमध्ये तुम्हाला त्या त्या गोष्टी म्हणजे याच्यामध्ये खूप जास्त गोष्टी दिलेल्या आहेत की ज्या आपल्या अभ्यासामध्ये कदाचित नाही आहेत, पण कोळंबे सरांचं जर पुस्तक तुम्ही बघितलं अर्थव्यवस्थेचं तर ते छोटं पुस्तक आहे आणि तर दोन्ही पुस्तकं तुम्ही बघा, याच्यातलं ज्या पुस्तकाची भाषा तुम्हाला कळते असं कोणतंही एक पुस्तक तुम्हाला वाचायचं आहे. इथं हा जो भाग दिलेला आहे अर्थसंकल्प, लेखा, लेखा परीक्षण, हे सगळं आता सुरुवातीला करायचं नसतं, अर्थसंकल्प ते नंतर करा, एक दोन प्रश्न येणार आहेत आणि त्या एक दोन प्रश्नांसाठी सगळा अभ्यास मातीत घालवू नका, कारण काही विद्यार्थ्यांचं असं असतं की बास कंबाईन करायचे आहे पण त्यांना काय वाचायचं असतो, त्यांना वाचायचा असतो अर्थसंकल्प. हे करतात कंबाईन पण ह्यांना वाचायचा असतो अर्थसंकल्पाचा सगळा भाग, यांना सगळे रोज न्यूजपेपर वाचायचे असतात, न्यूजपेपरमधली कात्रणं त्याच्यामधल्या नोट्स काढायच्या असतात, म्हणजे जे परीक्षेला येतं ते सोडून त्यांना बाकी सगळं करायचं असतं. तर अशा सगळ्या गोष्टींपासून लांब राहा. आपल्याला एक पुस्तक सफिशियंट आहे आणि एक पी वाय क्यूचं पुस्तक, ह्या दोन गोष्टी आपल्यासाठी सफिशियंट आहेत आणि याच्यातून आपण खूप चांगले मार्क काढू शकतो. सो त्यामुळे न्यूजपेपर, दररोज न्यूजपेपर वाचणं, दररोज न्यूजपेपरमधून माहिती गोळा करणं, हा सगळा यू पी एस सीचा भाग आहे, हा सगळा राज्यसेवा मुख्याचा भाग आहे. आता तो आपण करणं अपेक्षित नाही. आपण जी परीक्षेचा अभ्यास करतोय त्या परीक्षेची डिमांड काय आहे हे आपल्याला सगळ्यात आधी कळायला पाहिजे. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्न आहे, शेती आहे, उद्योग आहे, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य, बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय नीती. हा जो राजकोषीय नीती आहे तुम्हाला ॲज it is पुस्तकात सापडणार नाही, तर त्याचे दोन भाग आहेत. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे सार्वजनिक वित्त, ज्याला आपण पब्लिक फायनान्स म्हणतो, तर हा पब्लिक फायनान्सचा भाग आहे आणि त्यासोबतच असतो कर रचना. तर हे दोन्ही घटक जे आहेत, हे दोन्ही घटक आणि त्याच्यामध्येच एल पी जीचाच घटक आहे, ह्या तीन घटकांचा एकत्रित मिळून हा राजकोषीय नीती जी आहे ही राजकोषीय नीती बनलेली आहे. सो त्यामुळे या सगळ्या घटकांचा हे ॲज it is घटक तुम्हाला तुमच्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत, सगळ्यात आधी ते वाचायचं.
त्या बेसिक बेसिक संकल्पना तुम्ही समजून घ्यायच्या आणि सोबत काय करायचं आहे तर पी वाय क्यू जे आहे ते पी वाय क्यू करायचे आहेत. ओके, आणि हे ॲज it is chapter त्याच्यात दिलेले आहेत, त्यांना आधी वाचायचं आणि बाकी तुम्हाला जे काही वाचायचं ते सगळं नंतर वाचा. त्यानंतर पुढचं आहे चालू घडामोडी. आता चालू घडामोडीसाठी काय कराल तुम्ही, तर मी म्हणेन एकच जे काही सुरुवातीपासून स्टार्ट कराल तेच शेवटपर्यंत ठेवा. म्हणजे सुरुवातीला वाचतो आपण परिक्रमा, मग आपण वाचतो ते महिन्यांचे जे मासिक असतात ते वाचतो, मग तीन महिन्यांचे मासिक वाचतो, कधी कोणी सहामाही वाचतं आणि मग नंतर फायनली आपल्याला इयरबुक सगळ्यांना वाचावं असं वाटतं की इयरबुक आलं इयरबुक आलं, मग आपण इयरबुक पण वाचतो. मग आपली रिव्हिजन होत नाही आणि रिव्हिजन रिव्हिजन नसल्यामुळे जे येतंय महत्त्वाचं, जे आधीपासून आपलं पाठ झालेलं असतं ते सगळं आपण विसरून जातो, कारण आपली रिव्हिजनच झालेली नसते आणि आपण तिसऱ्याच आणखीन कुठल्या तरी चौथ्या पाचव्या नोट्स गोळा करतो परीक्षेच्या तोंडावरती आणि ते नवीन वाचायला सुरुवात करतो. म्हणजे आधीपासून सगळं केलेलं पाण्यात गेलं आपलं. आणि त्यामुळे जो कुठला भाग जिथून कुठून तुम्ही सुरुवातीपासून वाचत आहात तिथूनच चालू घडामोडी पूर्ण करायच्या आहेत. सिम्प्लिफाईडचं पुस्तक असू दे किंवा परिक्रमाच्या पृथ्वीच्या परिक्रमा असू दे किंवा मग कोणतंही एक इयरबुक असू दे, जिथून तुम्ही करताय तिथून करा, ते परफेक्ट करा. याच्यामध्ये सुद्धा अभ्यास करताना क्रीडा घडामोडी, निधन वार्ता असतील, व्यक्तिविशेष असेल, पुरस्कार असतील, त्यानंतर ज्या आंतरराष्ट्रीय परिषदा असतात, बैठका असतात तो भाग असेल, तर हा सगळा भाग याच्यावर जास्त आपल्याला प्रश्न येत असतात. त्याच्यानंतर व्यक्तींच्या नेमणुका असतील तर हा याच्या याच्यावर जास्त तुम्हाला भर द्यायचा आहे करंट अफेअर्स करताना, ना की सगळंच सरसकट वाचत चाललोय वाचत चाललोय कथा कादंबऱ्या वाचल्यासारख्या आणि पुस्तक बंद केल्यावर काहीच आठवत नाही. पंजाबचं हरियाणा, हरियाणाचं पंजाब का पंजाबचं युपी की युपीचं केरळ, काहीच आठवत नाही आपल्याला कोणतं राज्य नक्की होतं. आणि त्यामुळे वाचताना सुद्धा कुठलीही गोष्ट, कुठलाही अभ्यास वाचताना त्याची लिंक लावायला शिका. जर त्यावेळेसच तुम्ही जर त्या गोष्टीची लिंक लावत असाल लगेच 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 वाचन करताना, तर ती गोष्ट लक्षात राहायला आपल्याला भरपूर वेळ ती गोष्ट आपल्या लक्षात राहते आणि सोपं होतं सगळं आपल्याला. नाहीतर इतका सगळा डा डेटा वाचायचा आणि पुस्तक बंद केल्यावर काहीच आपल्याला आठवत नाही. ओके, अभ्यास आपण इतका सगळा करतो इतका सगळा करतो आणि मग नंतर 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 इतकं सॅच्युरेशन येतं आपल्याला, आपण रिव्हिजन करत नाही प्रॉपर आणि मग आपण सगळं वाचलेलं पण विसरून जातो. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी टाळायच्या आहेत कटाक्षाने. आणि दुसरी म्हणजे चालू घडामोडींसाठी जे न्यूजपेपर आहे, न्यूजपेपरमधून जी माहिती वगैरे गोळा करणं असेल तर असलं काहीच कंबाईनसाठी करायचं नाही. पुढचं आहे राज्यशास्त्र. राज्यशास्त्रामध्ये मी असं म्हणेन की जे लक्ष्मीकांत सरांचं जे पुस्तक आहे पॉलिटी लक्ष्मीकांत, तर ते पुस्तक मला वाटत नाही की कंबाईनसाठी त्याची गरज आहे, कारण यात हे पुस्तक इतकं मोठं आहे, हे पुस्तक तुम्ही वाचून कधी पूर्ण करणार आणि मग त्याची चार पाच वेळा रिव्हिजन कशी करणार तुम्ही? कारण पॉलिटी असा आहे की तुम्ही त्याला दहा वेळा वाचाल तरच तुमच्या सगळ्या गोष्टी, सगळी कलमं, सगळे सगळ्या संकल्पना तुमच्या प्रॉपर पाठ होतात, बरोबर. इतके वेळा ते आपल्याला वाचावं लागतं. मग जर एक पुस्तक वाचायलाच तुम्हाला दोन महिने जात असतील, मग त्याची रिव्हिजन किती करणार तुम्ही? आणि तुम्हाला एकच विषय तर अभ्यासायचा नाहीये चार महिन्यांमध्ये, चारच महिने आहेत परीक्षेला, तुम्हाला दहा विषयांचा अभ्यास करायचा आहे. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे, पण जर तुमचं आधी वाचून झालेलं असेल, अंडरलाईन केलेली असेल, त्याच्या नोट्स काढलेल्या असतील तर तुम्ही तुमच्यानुसारचा. पण मला असं वाटतं की कोळंबे सरांचं जे पॉलिटीचं पुस्तक आहे, तर हे पॉलिटीचं पुस्तक लहान पण आहे आणि जेवढा महत्त्वाचा डेटा आहे सगळा महत्त्वाचा डेटा याच्यामधून कव्हर होतो, सगळा पूर्व परीक्षेला लागणारा सगळा. याच्यामध्ये पंचायत राजचा पण भाग येतो, सो पंचायत राजचा भाग सुद्धा पी वाय क्यू जरी तुम्ही व्यवस्थित केले तरी पण त्याच्यातला बराचसा भाग आपला कव्हर होतो, ठीक आहे. सो त्यामुळे हे लहान पुस्तक आहे, याची रिव्हिजन आपल्याला चार वेळा करता येते, पाच वेळा रिव्हिजन करता येते, सोबतच आपल्याला व्यवस्थित सगळे पी वाय क्यू आहे त्या पी वाय क्यूंची सुद्धा रिव्हिजन करता येते. आणि त्यामुळे पॉलिटीसाठी कोळंबे सरांचं जर पुस्तक तुम्ही वाचलं तर ते सोपं पडेल. ठीक आहे, एखादा प्रश्न तुम्हाला नाही जमणार, पंधरापैकी दोन प्रश्न आहेत नाही जमणार, पण तेरापैकी तेरा तर मिळतील तुम्हाला आणि ते या पुस्तकातून कव्हर होतात. मग आपल्याला आता दोन प्रश्नांसाठी आठशे पानं किंवा पाचशे पानं वाचायची गरज नाही. म्हणजे as it it's up to you की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला काय सोयीस्कर वाटतं. पण मला जे सोयीस्कर वाटतात, ज्या गोष्टी मी केल्याच नाही आतापर्यंत, त्या मी कधीच तुम्हाला सांगणार नाही की करा. जे मी केलंय, ज्याच्यातून मला सगळं सोपं पडलंय, मी तुम्हाला ते सांगते की ते करा. त्यानंतर पुढचं आहे सामान्य विज्ञान. आता सामान्य विज्ञानासाठी काय करायचं, तर सामान्य विज्ञानासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी बेसिक आठवीपासून नववी दहावीपर्यंतचं सगळं तुम्हाला माहिती पाहिजे. म्हणजे आठवी ते दहावीचं आणि अकरावी if possible, पण हे if possible म्हणण्यापेक्षा मी मस्ट म्हणेन तुम्हाला आता, कारण ते अकरावीचं एन सी आर टी जे आहे तर त्या अकरावीच्या एन सी आर टीमधूनच जे सगळे वनस्पती आणि प्राणी वर्गीकरणाचे जे प्रश्न आहेत तर ते सगळे तिथूनच येतात आणि त्यामुळे अकरावीचं एन सी आर टी करावंच लागणार आहे आता आपल्याला. आठवी ते दहावी मधून काय, तर ज्या बेसिक बेसिक सगळ्या संकल्पना आहेत तर ते आपल्याला लगेच कळतात. प्राणी पंचसृष्टी वर्गीकरण आहे सुरुवातीला दिलेलं, काही संस्था दिलेल्या आहेत, काही भाग दिलेले आहेत केमिस्ट्रीचे, जसं की अणूची संरचना वगैरे, तर हे सगळं बेसिक आठवीमध्ये दिलेलं आहे आणि खूप चांगल्या भाषेत आपल्याला समजतं असं दिलेलं आहे ते. आणि खूप सारे प्रश्न तुम्ही बघाल पण जेव्हा पुस्तक वाचाल तेव्हा आठवी नववी दहावीमधून ॲज it is आलेले दिसतील तुम्हाला पेपरमध्ये. आणि त्यामुळे आठवी नववी दहावी तुमचं झालंच पाहिजे आणि अकरावी एन सी आर टी तुम्हाला करायचंच आहे, मस्ट आहे ते. काही संस्था त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत, काही प्राणी त्याच्यामध्ये दिलेले आहेत, प्राण्यांचं वर्गीकरण पूर्ण दिलेलं आहे, वनस्पतींचं वर्गीकरण त्याच्यामध्ये पूर्ण दिलेलं आहे. दोन चार प्रश्न सोडले तर बाकी भरपूर सारे प्रश्न या चॅप्टरमधून तुमचे कव्हर होतात प्राणी आणि वनस्पती वर्गीकरणाचे. वनस्पती वर्गीकरण तर बाहेर जातच नाही काहीच, आणि प्राणी वर्गीकरण आपण जर एक्झाम्पल जे आहे त्याच्यात दिलेले ते जर तुम्ही नीट वाचले तर त्याच्यातून प्रश्न तुम्हाला आलेले दिसतील, इवन राज्यसेवा पूर्व परीक्षेला सुद्धा. सो त्यामुळे हे पुस्तक तुम्हाला कंपल्सरी करायचं आहे. आणि त्यासोबत मी म्हणेन की भस्के सरांचं जे सामान्य विज्ञानाचं जे पुस्तक आहे तर ते एकच पुस्तक एकच पुस्तक कुठलं तरी वाचायचं, ठीक आहे. भले त्याच्यातून प्रश्न तुमचे येवो किंवा न येवो, पुस्तक एकच वाचायचं सायन्सचं, हे कायम डोक्यात असू द्या तुमच्या की याच्यातून आता प्रश्न येत नाहीयेत, आपण काहीतरी दुसरं वाचू, तिसरं वाचू, चौथं वाचू, असं करायचं नाही. सामान्य विज्ञान असा आहे की तो बऱ्याच अंशी आपल्या हातात येत नव्हता, पण जर आता एक दोन वर्षांचा या एक दोन पेपरचा जर विचार केला तर भरपूर भरपूर म्हणण्यापेक्षा पंधरापैकी सात ते आठ प्रश्न आहेत जे as it is P Y Qs उलट सुलट फिरवून विचारलेले आहेत आणि सगळे आपल्याला या पुस्तकांमधून कव्हर झालेले दिसतात. म्हणजे आठवी ते दहावी पुस्तक असेल, अकरावीचं एन सी आर टी असेल किंवा भस्के सरांचं पुस्तक असेल. ओके, सो त्यामुळे एकच संदर्भ ग्रंथ प्रॉपर तो आपल्याला आत्मसात झाला पाहिजे. आत्मसात झाला पाहिजे म्हणजे सगळा तुमचा पाठ झाला पाहिजे, असा तो वाचायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचा आहे अंकगणित आणि बुद्धिमत्ता. तर याच्यात मग तुम्ही ढवळे सर असतील, आरगडे सर असतील, कोणाचं जे कोणाचं करत असाल, अगदी बेसिकपासून सगळं तुम्हाला, जर तुमचं मॅथ्स हे असेल म्हणजे थोडं कच्चं असेल किंवा तुमचं मॅथ्स थोडं चांगलं असेल, तर ज्यांचं मॅथ्स चांगलं आहे त्यांनी ते दहा ते बारा टॉपिक अंकगणिताचे आणि दहा ते दहाच टॉपिक म्हणा रिझनिंगचे, इतकं जरी प्रॉपर आलेल्या पी वाय क्यूंची रिव्हिजन केली तरी त्याच्या बाहेर काहीच करावं लागत नाही. फक्त करावा लागतो सराव, आणि तो पण वेळ लावून. जर तुम्ही वेळ लावून मॅथ्सचा सराव कराल तर तुम्हाला परीक्षेत मार्क मिळवण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. पण जर तुम्ही दिवसभर मॅथ्स आरामात सॉल्व्ह करत बसाल तर मग परीक्षेत आपल्याला मार्क मिळणार नाहीत, हे पण कायम डोक्यात असू द्या तुमच्या. ठीक आहे. बुद्धिमत्ता चाचणी पण सेम मी म्हटलं की दहा असे टॉपिक निवडा की ज्याच्यावर नेहमी प्रश्न विचारलेला आहे. मग असे कोणते टॉपिक आहेत की ज्याच्यावर नेहमी प्रश्न विचारला आहे? ब्लड रिलेशन आहे, वेन डायग्राम आहे, खरं खोटं आहे, त्यानंतर बैठक व्यवस्था आहे, पझल्स आहेत. हे कायम येणारे प्रश्न, कायम येणारे प्रश्न. अंकगणित पण दहा ते बारा टॉपिक कोणते? वयवारी आहे, सरासरी आहे, सरळ व्याज चक्रवाढ व्याज आहे, त्यानंतर घड्याळाची गणित आहे, काळ काम अंतर्वेग ती गणितं आहेत, ती पाण्याची टाकी नळ वगैरे ती गणितं आहेत, घड्याळाची गणितं आहेत, सरासरीची गणितं आहेत, रेशो आणि प्रपोर्शनची गणितं आहेत. तर ही गणितं कायमच विचारली जातात. प्रोबॅबिलिटी आहे, संभाव्यता, ही गणितं कायमच विचारली जातात. तर हे तुम्हाला आधी करायचं आहे, हे सगळं आधी करा, हे एवढेच टॉपिक प्रॉपर व्यवस्थित करा, त्याचेच पी वाय क्यू सॉल्व्ह करा, आयोगाने आतापर्यंत जे विचारले तेच सारखं सारखं सॉल्व्ह करा. याच्यातून तुमचा मॅथ्स आणि रिझनिंगचा अभ्यास खूप चांगला होत असतो. ओके, सो अशा पद्धतीने आपल्याला या सगळ्या गोष्टींचा व्यवस्थित जर आपण नीट अभ्यास केला तर या सगळ्या गोष्टी आपल्याला कट ऑफपर्यंत आपण इझिली जाऊ शकतो. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट की आपण जी ही नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची जी पूर्वपरीक्षा आहे आणि गट क आणि गट ब अशा दोन्ही पूर्वपरीक्षा, तर त्यांच्यासाठी आपण नवीन मेंटरशिप स्टार्ट करत आहोत. आपल्या ॲपवरती जवळजवळ पंधरा हजारांपेक्षा जास्त विद्यार्थी आहेत की ज्यांना आपल्या ॲपवर असलेली सगळ्यात फेमस बॅच म्हणजे पी वाय क्यू ॲनालिसिसची बॅच, की त्याच्याला जवळजवळ तीन ते चार हजार विद्यार्थ्यांनी ती बॅच केलेली आहे पी वाय क्यू ॲनालिसिसची, जी की मस्ट बॅच आहे. मस्ट की जर तुम्ही Combine करत असाल, जर तुम्ही कुठल्याही स्पर्धा परीक्षा करताय, म्हणजे Combine असेल, गट ब असेल, गट क असेल, कुठलीही मुख्य असेल, राज्यसेवा पूर्व असेल, या सगळ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं पी वाय क्यू ॲनालिसिस. तर ही पी वाय क्यू ॲनालिसिसची बॅच आहे. त्यासोबतच अप्रोचची बॅच आहे जी की dream M P S C batch आहे. नऊ नोव्हेंबरच्या या परीक्षेसाठी गट ब गट क च्या पूर्व परीक्षेसाठी ड्रीम एम पी एस C नावाची बॅच आहे आपल्या ॲपवर. त्याच्यात सगळा कंटेंट दिलेला आहे, सगळे चॅप्टर टॉपिक वाईज शिकवलेले आहे, त्यासोबतच सगळं पी वाय क्यू ॲनालिसिस सुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लुडेड आहे. तर त्या दोन्ही बॅच आपल्या ॲपवरती आहेत. आणि आता ही नवीन मेंटरशिप आहे लीडर्स मेंटरशिप म्हणून, तर ही आपण लीडर्स मेंटरशिप स्टार्ट करत आहोत पाच जुलैपासून. याच्यामध्ये काय असणार आहे तर आपण टार्गेट असणार आहे, त्याच्यामध्ये डेली टार्गेट असणार आहेत आणि या डेली टार्गेटनुसार तुमची ऑनलाईन टेस्ट होणार आहे. ऑनलाईन टेस्ट झाल्यानंतर त्या टेस्टचं संपूर्ण डिटेल अनालिसिस होईल आणि त्या डिटेल अनालिसिससोबत तो संपूर्ण चॅप्टर जो आहे, हा संपूर्ण चॅप्टर आपला रिवाईज होणार आहे. अशा पद्धतीने प्रत्येक सब्जेक्टच्या अगदी नाही म्हणालात तरी सगळ्या मिळून चाळीस ते पन्नास टेस्ट आपल्या, म्हणजे चाळीस ते पन्नास ऑनलाईन टेस्ट तुमच्या या परीक्षेच्या आधी होणार आहेत. त्याच्यातून तुमची अगदी परिपूर्ण तयारी या नऊ नोव्हेंबरसाठी होणार आहे. सोबतच जसं मगाशी म्हणाले की P Y Q analysis batch जी मस्टच आहे, करणं कंपल्सरी आहे. ज्या विद्यार्थ्यांचे मार्क तीस पस्तीस चाळीसच्या पुढे जात नाही अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी ती बॅच करायची. त्याची फीज फार कमी आहे, चारशे नव्याण्णव रुपये फक्त फीज आहे, पण त्याच्यातून तुमचा होणारा अभ्यास जो आहे या अभ्यासाची तुलना तुम्ही करूच शकत नाही, इतका अभ्यास त्याच्यामध्ये मला वाटते बावीस प्रश्नपत्रिकांचं डिटेल अनालिसिस आपण घेतलेलं आहे. Combine च्या गट ब च्या पूर्वपरीक्षा असतील, गट क च्या पूर्वपरीक्षा असतील, गट ब च्या मुख्य परीक्षा असतील, इतक्या सगळ्या प्रश्नपत्रिकांचं डिटेल अनालिसिस आपण त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. आणि जसं मगाशी म्हणाले मी, जर तुमचा तीस चाळीसच्या वरती स्कोर जात नसेल तर ती बॅच तुम्हाला करायलाच हवी. आणि मी याच्याने सांगते की जो विद्यार्थ्यांचा अनुभव आहे या विद्यार्थ्यांच्या अनुभवावरून मी तुम्हाला ही गोष्ट सांगत आहे. तुम्ही कोणत्याही आपल्या ॲपला असलेल्या कोणत्याही विद्यार्थ्याला त्या बॅचचा फीडबॅक विचारू शकता, त्या बॅचबद्दल विचारू शकता, आपल्या मेंटरशिपबद्दल विचारू शकता, आपल्या कोणत्याही बॅचेसबद्दल विचारू शकता. आपण असं करत नाही की फक्त आपलं शिकवलं आणि सगळा विषय बाजूला झाला, तर आपण असं अजिबात करत नाही. शेवटचा दिवस परीक्षेचा असेपर्यंत आपण किती जितक्या जास्त आपले प्रयत्न आपल्याला करता येतील तितके आपण जास्त प्रयत्न करत असतो आणि तितके आपण प्रयत्न करत राहू कायम. मागच्या Combine गट ब च्या पूर्व परीक्षा झाली त्याच्यामध्ये इतका जास्त कट ऑफ लागला, पण पन्नासपेक्षा जास्त विद्यार्थी आपले मुख्य परीक्षेला आहेत आत्ताच्या या गट ब च्या एकोणतीस तारखेच्या मुख्य परीक्षेला आहेत. So hope for the best की खूप साऱ्या विद्यार्थ्यांना त्याच्यातून पोस्ट मिळेल अशी अपेक्षा आहे आणि होणारच आहेत त्या गोष्टी.
मला फक्त एवढंच सांगायचं आहे की जो काही तुम्ही अभ्यास करत आहात आत्तापर्यंत, तर याचं तुम्ही एक मूल्यमापन करायला पाहिजे. आणि हे प्रत्येकाला स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्याला कंपल्सरी ही गोष्ट आहे की आपण आत्तापर्यंत काय केलं हे कधी एकदा पेपर घ्या, कोरा पेपर घ्या आणि त्या कोरा पेपरवर लिहून काढा की मी आत्तापर्यंत काय काय अभ्यास केला, मी आत्तापर्यंत मग काय अभ्यास केला, याच्यात काय लिहायचं. तर एक विषय आठवा, पॉलिटीचा विषय आठवा आणि त्या पॉलिटीच्या विषयाबद्दल तुम्हाला काय काय कन्फर्म येतं ते सगळं लिहून काढा. तुम्ही स्वतःचं मूल्यमापन करा की इतक्या वर्षांमध्ये माझे मार्क असतील, इतक्या परीक्षा मी दिल्या, माझं काय माझ्यामध्ये इम्प्रूव्हमेंट झाली किंवा जो माझा आत्तापर्यंत अभ्यास मी का मला आत्तापर्यंत मार्क मिळालेले नाहीत आणि कुठल्या गोष्टी मला करायला पाहिजेत. हे बॅचेस करणं हे हे ह्या सगळ्या गोष्टी दुय्यम आहेत, पण स्वतः स्वतःचं मूल्यमापन करणं अतिशय जास्त ही स्पर्धा परीक्षेची गरज झालेली आहे. तुम्ही स्वतःच तुमचे स्पर्धक आहात. जर तुम्हाला कालच्यापेक्षा आज जर दोन गोष्टी जास्तच्या येत नाहीयेत म्हणजे तुम्ही अभ्यास करत नाही, म्हणजे तुम्ही काहीच त्या त्या परीक्षेसाठी तुम्ही एफर्ट्स घेत नाही आहात. सो त्यामुळे एक कागद घ्या, पेन घ्या, लिहा. अख्खा एक दिवस जाऊ दे तुमचा, मी तर म्हणते चार दिवस जाऊ दे तुमचे, चार विषयांचं तुम्ही तुमचं स्वतःचं मूल्यमापन करा की खरंच मला या विषयामध्ये काय काय येतं, खरंच मी आतापर्यंत काय काय अभ्यास केला, काय काय मला अभ्यास करायला पाहिजे होता, काय काय अभ्यास करणं अपेक्षित आहे. मी आतापर्यंत एकच कोणतं पुस्तक वाचलं की ज्याच्यातल्या चार गोष्टी विचारल्या तरी पण मला येत नाहीयेत, मला का मार्क येत नाही. आतापर्यंत दिलेल्या जेवढ्या काही प्रश्नपत्रिका असतील तुमच्या, त्या तुम्ही जपून ठेवलेल्या असतील, या सगळ्या काढा एक दिवशी आणि बघा की प्रत्येक पेपरमध्ये तुम्ही काय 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 चुका केलेल्या आहेत ते एक त्याची एक पूर्ण मोठी लिस्ट बनवा आणि ती तुमच्या कायम समोर असू द्या की या मागच्या परीक्षेत मी या सगळ्या चुका केल्यात आणि या पुढच्या परीक्षेत मला करायच्या नाहीयेत. नाहीतर आपण या एम पी एस सीचं हे जे काही मोठं चक्रव्यूह आहे याच्यातून आपण कधीच बाहेर येणार नाही. आणि त्यामुळे स्वतःला न फसवता प्रामाणिक, स्वतःशी प्रामाणिक राहून अभ्यास करा, तरच कोणतीही परीक्षा आणि कोणत्याही परीक्षेमध्ये यश तुम्हाला मिळणारच आहे. जर तुम्ही स्वतःशी प्रामाणिक नाही आहात, तुम्ही जगाशी प्रामाणिक राहू शकत नाही. आणि त्यामुळे अभ्यास करताना स्वतःशी प्रामाणिक राहा की मी जे करतोय ते मला येतंय का, मी आज दिवसभर जे वाचलं ते खरंच मी वाचलं का, आज जे दिवसभर मी अभ्यास केला त्याच्यातलं मला किती आठवतंय, मला किती पी वाय क्यू सुटतात, की नुसतं पी वाय क्यू सोडवताना मला सगळी उत्तरं खालती बघून बघूनच करावी लागत असतील तर मग मी अभ्यास काय करतो. या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं, या सगळ्या गोष्टींवर विचार करणं अतिशय महत्त्वाचं आहे. नाहीतर मग लायब्ररीत तर हजारो लायब्ररी आहेत, लाखो विद्यार्थी आहेत, पण मग तुम्ही त्याच्यात कुठे स्टँड करता हीच हे तुम्हाला कळणारच नाही. यामुळे स्पर्धा स्वतःशी करा. कालच्यापेक्षा आज मी काय जास्त अभ्यास केला याचा विचार करा. कालच्यापेक्षा जास्त मला आज काय करायचं आहे, तुमची एक टू do list असू द्या, तुमचं प्लॅनिंग असू द्या, तुमच्या दिवसभराचं नियोजन असू द्या, तुमच्या एका महिन्याचं नियोजन असू द्या, तुमच्या आठवड्याचं नियोजन असू द्या तुमच्या समोर.
नाहीतर एक पुस्तक टेबलवर ठेवलंय आणि महिनोन महिना, एक महिना झाला तेच पुस्तक चालू आहे, पंधरा दिवस झाले एकच पुस्तक चालू आहे आणि जेव्हा शेवटचं पान येतं पहिल्या पानावरचं काहीच आठवत नाही आणि काहीच न केल्याची जी फिलिंग येते की नाही. तर असा अभ्यास आता स्पर्धा परीक्षांमध्ये करून चालणार नाही, नाहीतर मग पुन्हा त्याच सगळ्या गोष्टी आणि पुन्हा मग आपण त्याच्यात अडकून बसणार आणि मग निराशा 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 जी आपल्या वाट्याला येते त्याचे स्व कारणीभूत आपण स्वतः असतो, त्या सगळ्या गोष्टींना कारणीभूत. आणि त्यामुळे हे जर तुमचं या वर्षात संपवायचं असेल तुम्हाला सगळं की मला या वर्षात पूर्व निघालीच पाहिजे माझी आणि पुढच्या वर्षात माझी मुख्य असेल आणि मग पुढच्या वर्षात माझी पोस्ट असेल, हे सगळं स्वतःशी स्वतःला सांगा. या सगळ्या गोष्टींवर ठाम राहा, स्वतःवरती विश्वास असू द्या की मी जे काही सुरू केलेला आहे अभ्यास हा मी पूर्णत्वाला नेणार आहे आणि पूर्णत्व असेल जेव्हा तुम्हाला पोस्ट मिळेल तेव्हा. सो त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करणं खूप जास्त गरजेचं आहे. नुसता अभ्यास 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 आणि नुसतंच काहीतरी करत बसायचं आणि दिवस रात्र लायब्ररीत बसून राहणं म्हणजे अभ्यास नाही. ओके, सो याच्याबद्दलची माहिती सगळी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ॲपची लिंक आहे, टेलिग्रामची लिंक आहे, हे सगळं दिलेलं आहे. आणि जे महत्त्वाचे जे मगाशी आपण विषय घेतलेले होते तर त्या विषयांचे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत की कोणते मुद्दे तुम्हाला करायचे आहेत तर त्या सगळे मुद्द्यांच्या लिस्ट पी डी एफ मी टेलिग्राम चॅनलला टाकलेले आहेत. तिथे आपण डेली टार्गेटसुद्धा देत असतो. सो तिथून ते टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर ती नक्की चेकआउट करा. ठीक आहे, थांबूया आपण इथे.